नमस्कार, मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलो आहे दीपक पाटील आणि मी आलो आहे आज लव्हाळी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार.
तर आपण हे ऊस पिकासाठी खोडव्याला माल दिलेला होता, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की तुम्हाला ऊसा ऊस पिकासाठी कसे रिपोर्ट आले.
रिपोर्ट एकदम भारी आले आणि फुटवे बी इतके झाले, फुटवे एका जवळपास जवळपास एका कोमाला एका समजा खोडकीला जवळपास पंधरा ते वीस वीस फुटवे निघालेली.
हम्म, हम्म. तर बघू शकताय हा जो फुटवा आहे, हा जो बघितला तर हा ही जी क्वालिटी दिसते फुटव्याची, हा तर एका एका याला जवळजवळ पंधरा पंधरा वीस वीस फुटवे आहे.
हो. हो.
तर बघू शकताय तुम्ही. तर हे जे ऊसाचे जे फुटवा झालेला आहे, हे Jay Kisan Green India Technology कंपनीचं बायोलॉजिकल बेसल डोस सहा बॅगचं किट वापरलेलं आहे यांनी.
हो.
आणि हे वापरल्यानंतर ऊसाला मागच्या वर्षी याच्यामध्ये काय बदल होता? जो ऊस आता तुमच्या भागात गेल्या वर्षी मी आलो होतो, ऊस असा पिवळा दिसत होता आणि ऊसाचा जो फुटवा निघत होता तो जळत होता पिवळा पडून.
आणि मागच्या वर्षी हो. हो. पिवळा म्हणजे केवडा पडल्याने होत होतं आणि यावर्षी बी ऊस तुटल्यानंतर केवडा पडल्याने झालेलं होतं, एक पाणी दिलं होतं मी, पण आपल्याकडची किट टाकली तर एक कुठं केवढं पडलेलं नाही आणि कुठं पांढरं नाही का काहीच नाही.
तर हां बरोबर. म्हणजे केवळ म्हणजे जे ऊसाला पाणी दिल्यानंतर पिवळा पडतो, कारण की त्याच्यामध्ये जे अन्नद्रव्य असतात, पहिलं पीक घेतल्यानंतर ते अन्नद्रव्य उचलून घेतलेलं राहतं पिकाने, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे अन्नद्रव्याची कमतरता पडल्यामुळं ते पिवळा पडतो आणि तो जो कोंब निघालेला असतो तो पुन्हा बसून जातो.
फसून जातो आतमध्ये.
तर आता बघू शकताय की बायोलॉजिकल सहा बॅगचं बेसल डोस किट वापरल्यानंतर पूर्णपणे हिरवा आणि फुटवा झालेला प्लॉट आहे. तर इतर शेतकरी बांधवांनी पण ऊस पिकासाठी जर खत वापरायचं असेल तर संपर्क करा. माझा नंबर आहे nine zero double one double three nine zero double six. तर आमचं Jay Kisan Green India Technology YouTube channel आहे, तर यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा जे प्रगतशील शेतकरी बांधवांना आम्ही खतं दिलेले आणि चांगल्या क्वालिटीची शेती केलेली आहे. तर आजही ह्या भागामध्ये ज्यांना ज्यांना आम्ही गेल्या वर्षी खतं दिले होते त्यांनी आता पुन्हा ऑर्डर केलेली आहे आणि आता पण यांचा दोन एकर दुसऱ्या प्लॉटसाठी पण पुन्हा त्यांनी ऑर्डर केलेली आहे. तर इतर शेतकरी बांधवांनी जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं खत एकदा अवश्य वापरून बघा आणि तुम्ही पण चांगले रिपोर्ट घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.